नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा W academy e learning platform चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आताच आलेल्या नवीन अपडेटनुसार अंगणवाडी भरती 2025 जळगाव जिल्ह्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याविषयी आपण पात्रता काय असणार आहे, कोणत्या पदाची जाहिरात असणार आहे, फॉर्म कधीपासून सुरू होणार आहेत भरण्याकरिता, याविषयी सर्व डिटेल माहिती तुम्हाला सांगणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. जी जाहिरात आहे ती पाहण्या अगोदर अकॅडमीमध्ये जी जागा निघणार आहेत अंतर्गत भरती आणि सरळ सेवेच्या अंगणवाडी सुपरवायझर करिता किंवा अंगणवाडी सेविका मदतनीस या सर्व पदाकरिता बॅच स्टार्ट झालेली आहे. यामध्ये तुम्हाला ICDS संगणक विषयासहित सर्व विषय शिकवले जाणार आहेत. बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबतच टॉपिक वाईज MCQ पण घेतले जाणार आहेत. तसेच सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यासोबतच टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये देण्यात येणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे. लेक्चर जे आहेत तुम्हाला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. या बॅचची जी फी आहे 3000 रुपयामध्ये तुम्हाला 1 इयर व्हॅलिडिटी, त्यासोबतच जे मेंटरशिप बॅच पण स्पेशल अंतर्गत आणि सरळ सेवाकरिता सुरू झालेली आहे. याकरिता आपल्याला संपर्क करायचा आहे 8010457760 या नंबरवरती. ओके, त्यानंतर आपला जास्त वेळ न घेता जी महत्वाची अपडेट आलेली आहे जळगाव जिल्हा मधील, यामध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजना चाळीसगाव प्रकल्प नंबर 2 बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या जिल्हा जळगाव यांच्या कार्यालयाअंतर्गत अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस भरती प्रक्रिया खाली नमूद केलेल्या रिक्त पदांसाठी अनुक्रमे एकत्रित मानधनी तत्वावरती निवडीसाठी सरळ सेवा नियुक्तीने भरण्यासाठी महसुली गावातील पात्र उमेदवाराकडून, महिला उमेदवाराकडून खालील अटी व शर्तीनुसार विहित नमुन्यात अर्ज मागविण्यात येत आहेत. यामध्ये तपशील दिलेला आहे. यांनी बघा, अंगणवाडी सेविका रिक्त पदांचा तपशील आहे. अंगणवाडी केंद्र असलेल्या ग्रामपंचायतीचे नाव फातले, त्यानंतर बेलदारवाडी आहे, गोरखपूर, पिंपरखेड आहे, बोडरे, लोजे दिलेला आहे, त्यानंतर चत्रभुज दांडा तांडा, त्यानंतर घोडेगाव आहे, ओढरे, तळेगाव तांडा, कृष्णा नगर त्याचं नाव दिलेलं आहे, त्यानंतर तळेगाव, उंबरखेड आहे, भांबरे बुद्रुक आणि डांबरोल. त्यानंतर अंगणवाडी हे झाले आपण आता बघितलेले जे रिक्त पद आहेत ते अंगणवाडी सेविका हे पद भरली जाणार आहेत. त्यानंतर अंगणवाडी मदतनीस करिता जो रिक्त पदांचा तपशील दिलेला आहे, यामध्ये गावाचा जे ग्रामपंचायतीचे नाव आहे वाखडू, जळगाव जिल्ह्यामधील चाळीसगाव तालुक्यातील ओझर, पानतोडा, त्यानंतर टाकळी ग्रामपंचायत तळोदे, राज सांगवी आहे, राजदेहरे आहे, त्यानंतर पिंपळगाव, चिंचखेडा, मदतनीस करिता बोरखेडे बुद्रुक आहे, चांभार्डी बुद्रुक आहे, त्यानंतर वाखळी, तिन्ही पण तीन वेळा नावाचा उल्लेख केलेला आहे. या सर्व ग्रामपंचायत आहे किंवा जे गाव दिलेले आहेत, ज्या ठिकाणचे रिक्त पद आहेत, अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस करिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 18 फेब्रुवारी पर्यंत तुम्ही अर्ज भरू शकता. 18 ते 35 वयोगटामधील ज्या महिला आहेत, ज्यांची 12वी उत्तीर्ण झालेली आहे, त्यांना फॉर्म भरता येणार आहे. जे वेतन आहे, वेतन पण आपण दिलेलं आहे. बघा, या ठिकाणी त्यांनी नमूद केल्याप्रमाणे अंगणवाडी सेविका पदाकरिता 13,000 प्रति महिना आणि अंगणवाडी मदतनीस 7,500 रुपये प्रति महिना असे एकत्रित मानधन दिलं जाणार आहे. आणि याची जी प्रोसिजर आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 31 मार्च 2025 म्हणजे येणाऱ्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये तुमची जॉईनिंग पण होणार आहे, असं राज्याचे महिला बालविकास एकात्मिक बालविकास सेवा विभागाचे आयुक्त आहेत पगारे सरांनी ही माहिती दिलेली आहे. ते तुम्हाला पात्रता सांगितलेली आहे. त्यानंतर वयोमर्यादा काय असणार आहे, फॉर्म भरण्याचा दिनांक सुरू झालेला आहे, 18 फेब्रुवारी पर्यंत असणार आहे. त्यानंतर वेगवेगळ्या जिल्ह्याच्या जाहिराती प्रसिद्ध होत आहे. यामध्ये वाशिम जिल्ह्यात झालेली आहे, जळगाव जिल्ह्यात झालेली आहे, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, नाशिक असेल, वेगवेगळ्या जिल्ह्याचे आता टप्प्याटप्प्याने जाहिराती प्रसिद्ध होत आहे, त्याचा आपण तुम्हाला अपडेट सांगणारच आहोत. त्यानंतर अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर करिता सरळ सेवेची 102 पदाची परीक्षा 14 फेब्रुवारी ते 2 मार्च दरम्यान होणार आहे. याकरिता fast track revision batch, ICDS व संगणक विषयासहित सर्व विषय तुम्हाला यामध्ये घेतले जाणार आहेत, शिकवले जाणार आहेत. सेम वैशिष्ट्य आहेत, अगदी कमी शुल्कामध्ये तुम्हाला 555 रुपयामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. जो नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यावरती आपण संपर्क करायचा आहे. तसेच आपल्याला जर ही जे अपडेट दिलेली आहे तो व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. तसेच जर आपण चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट किंवा जे आपले फ्री लेक्चर आहे ते तुम्हाला बघायला मिळणार आहेत. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.